बाल विकास सेवा योजना प्रकल्पाच्या माध्यमातून वणी तालुक्यात मदतनीस भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ही राबवण्यात आली. या भरती प्रक्रियेमध्ये एकोणीस सहा दोन हजार तेवीस ते तीन सात दोन हजार तेवीसपर्यंत अर्ज मागवण्यात आले आणि त्या मागितलेल्या अर्जानुसार चार सात चार आठ दोन हजार तेवीसला एक प्रतीक्षा यादी, प्राथमिक गुणवत्ता यादी यांनी जाहीर केली. त्या यादीमध्ये भुरकी येथील प्रियंका विजय एकरे यांच्या यांना बारावीमध्ये सत्तेचाळीस पॉईंट एकोणसत्तरच पर्सेंट आहे, मात्र प्राथमिक गुणवत्ता यादी प्रकाशित करत असताना त्यांना ब्याऐंशी पॉईंट शेहेचाळीस मार्क दिले आणि त्यांचे सरळ वीस मार्क वाढवण्यात आले. या पद्धतीचा घोळ वणी तालुक्या वणी तालुक्यातील या मदतनीस भरती प्रक्रियेमध्ये झाला आहे. या संदर्भात आम्ही तीन सात दोन हजार तेवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यवतमाळ या दोघांच्याही आम्ही भेटी घेतल्या. या विषयावर त्यांना सांगितलं की ही भरती प्रक्रिया शासन निर्णयानुसारच गुणानुक्रमानुसार पारदर्शकपणे राबविण्यात यावी. तरी या कार्यालयाच्या माध्यमातून वणी तालुक्यात या बोगस पा एक प्राथमिक गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. आज आम्ही या कार्यालयात निवेदन देण्यासाठी आलो असता या कार्यालयामध्ये सी डी पी ओ आपल्याला इथे उपलब्ध नसल्याने आम्ही त्या खुर्चीला हार घालून आज त्यांना आम्ही निवेदन दिलं.